नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एक लोकप्रिय चेहरा आपल्यातून कायमचा निघून गेला आहे. दिल मिल गए या मालिकेतील गाजलेला चेहरा अभिनेता karan paranjape यांचे निधन झाले आहे. सकाळी अकराच्या सुमारास त्याच्या आईला राहत्या घरी तो मृतावस्थेत आढळला. करण हा अवघ्या बत्तीस वर्षाचा होता. सध्या तो क्रिएटिव्ह हेड म्हणून मनोरंजन क्षेत्रात काम करत होता. झोपेतच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याचे बोलले जात आहे. करण हा दोन वर्षाचा असतानाच त्याच्या वडिलांचे निधन झाले. तो त्याच्या आईसोबत राहत होता. कोणत्याही प्रकारचे व्यसन त्याला नव्हते. तसेच त्याला व्यायामाची देखील आवड होती. दिल मिल गए आणि संजीवनी या मालिकेतील भूमिकेमुळे करण हा तरुणाईत चर्चेत होता. मात्र करणच्या अशा अचानक जाण्याने त्याची आई व मित्रमैत्रिणींना मोठा जबर धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.